पुण्यातील कोंढवा जमीन व्यवहार प्रकरण सध्या राज्यात चांगले चर्चेत आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी केलेली चाळीस एकर जमिनीची खरेदी सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. विरोधकांकडून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश दिलेत. याच प्रकरणावर शुक्रवारी पत्रकारांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना प्रश्न विचारला. त्यावेळी विखे पाटलांनी एका वाक्यात उत्तर देत खोचक प्रतिक्रिया दिली. विखे पाटलांची हीच प्रतिक्रिया सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. नेमकं काय आहे प्रकरण, काय म्हणाले विखे पाटील, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहतात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पुण्यातील कोंढवा परिसरात चाळीस एकर जमीन व्यवहारावरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचा मुलगा पार्थ पवार चर्चेत आले आहे. या जमिनीचा बाजारभाव सुमारे एक हजार आठशे कोटी इतका असल्याचे सांगितले जाते. मात्र ही जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात खरेदी करण्यात आल्याचा आणि त्यासाठी केवळ पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केलाय. या प्रकरणात पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. या व्यवहारामुळे शासनाला कोट्यवधी रुपयांचा महसूल तोटा झाल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या आरोपांवर प्रतिक्रिया देताना अजित पवारांनी स्पष्ट केलं की या व्यवहाराशी माझा दुरान्वयी संबंध नाही. ते म्हणाले की माझ्या कानावर तीन चार महिन्यांपूर्वी या व्यवहाराबद्दल कुजबूज आली होती. तेव्हा मी स्पष्ट सांगितले होते की माझ्या नावाने किंवा माझ्या कुटुंबाच्या नावाने असले काही झाले तर ते मला मान्य नाही. आता या प्रकरणाची सविस्तर माहिती घेतल्यानंतरच मी काही बोलेन. अजित पवारांच्या या भूमिकेनंतरही मात्र विरोधक त्यांच्यावर निशाणा साधत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी तीनशे कोटींच्या सौद्यात शासनाला कोट्यवधींचा तोटा झाला आणि एवढ्या मोठ्या जमिनीवर पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरली गेली हे शक्यच नाही असा आरोप केलाय. अंबादास दानवे यांनी पुढे म्हटले की कोरेगाव पार्क परिसरात Parth Pawar I T park आणि डेटा सेंटर उभारण्याच्या तयारीत होते, पण ज्या कंपनीचे भांडवल फक्त एक लाख रुपये आहे त्या कंपनीने तीनशे कोटींचा व्यवहार कसा केला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दानवेंच्या म्हणण्यानुसार या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली. केवळ सत्तावीस दिवसात संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली. हा वेग शासनाच्या हस्तक्षेपाशिवाय शक्यच नसल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे विरोधकांकडून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी अधिक तीव्र झाली. या प्रकरणावर भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की अजितदादांना जेव्हा या प्रकरणाची कुजबूज कळली होती तेव्हाच त्यांनी हा व्यवहार थांबवला असता तर अशी परिस्थिती उद्भवली नसती. मात्र त्यांच्या कामाच्या व्यापामुळे काही निर्णय त्यांच्या नकळत परस्पर घेतले गेले असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. विखे पाटील यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांनी आधीच चौकशीचे आदेश दिलेत.
लवकरच संपूर्ण सत्य समोर येईल. मात्र विरोधकांना सध्या कोणतेही काम उरले नसल्याने ते कोणत्याही कारणावरून राजीनाम्याची मागणी करत आहे, असा पलटवार त्यांनी केला. राज्यात आधीच मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि रोजगार या मुद्द्यांवरून अस्थिरता निर्माण झाली आहे. अशावेळी अजित पवारांच्या कुटुंबाशी संबंधित हा जमीन व्यवहाराचा वाद उफाळल्याने राजकीय वातावरण आणखी तापले आहे. अजित पवारांनी यापूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून वादग्रस्त विधान केले होते. आता त्यांच्याच कुटुंबातील व्यक्तीचा हा जमीन घोटाळाही चर्चेत आलाय. त्यामुळे अजित पवार चांगलेच कोंडीत सापडलेत. आता चौकशी अहवालात काय निष्कर्ष येतात आणि त्यानंतर अजित पवार कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.